हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ब्लॉग घ्यायला लेट झाला. धनश्री स्कूलमधनं आत्ताच आलेले आहे. तर साडी वगैरे काढलेली आहे, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवाय टाकायला गेलेली, कपडे काढून टाकलेले, घड्या घालायचे त्या. आणि आत्ता शाळेतून आली, तिला मग नाश्ता वगैरे दिला, दिवाबत्ती वगैरे केली. बघू शकताय, दिवा वगैरे आपल्या देवाला लावलेला आहे. आणि पावसामुळे काही कपडे सुकतच नाही ती. बघ कपडे, बघ तिकडे कपडेच दिसतंय का? वातावरण बघा कसं झालंय. पाऊस यायचं झालेलं आहे वातावरण. पाऊस येतोय का नाही आता काय माहिती. सकाळी थोडंसं चिरचिर येत होतं बरं का. आता स्वयंपाक काय दोघा तिघांपुरताच आहे. आता किती नाश्ता वगैरे आणून दिला, तिने पण थोडासा खाल्ला, मी पण खाल्ला तिच्याबरोबर थोडासा. तर आता म्हणलं चला कपडे सुकले असते तर काढून घड्या वगैरे घालून ठेवाव्या त्या. 2 दिवस झालं कपडे वाळते तीच आपली बरं का. फुलं बघ आमच्या दारातलं झाड एकदम गच्च भरले फुलानं, म्हणजे गच्च म्हणजे भरपूर फुलं आलीत. वातावरण असं गार गार छान वाटायला लागले, कारण 12 महिने गरमीनं कंटाळ येऊन गेलाय. आता तो जवळजवळ आठवडा झालं, दुपारचं गरम होतं आणि संध्याकाळचं थोडंसं लाईटली गार असं वातावरण AC सारखं येतं, त्यामुळे छान वाटतं बरं का. झाले तोपर्यंत दिवाळी पण आली जवळ, आता सगळे सण चालू होत आहेत. आपला बेंदूर झाला की आपले सगळे सण चालू होत आहेत. आणि आतुरता कोणाकोणाला लागली आपल्या गणपती बाप्पांची? मला पण खूप लागलेली आहे. आणि तुम्हाला लागलेली आहे का आतुरता गणपती बाप्पाची? आणि मी पण बसवते बरं का गेल्या वर्षीपासून गौरी वगैरे. मला गेल्या वर्षी इतक्या काय म्हणजे माझ्याकडे स्टँड वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळे मी अशा डब्यावरती बसवलेल्या आणि आपलं केलं तर साधं सिम्पलच, कारण मला एवढं काही जमलं नव्हतं बरं का. तरी पण आपल्या केल्या पहिल्यांदाच गेल्या वर्षीपासून चालू केलेल्या. अंधार पडलाय बघा, दिसते का मी तुम्हाला? इकडे त्या शेजारची ना लाईट लावली नाही बरं का, त्यामुळे अंधार अंधार दिसतो. ते आता लावते 7 वाजता. अनुची कपडे दिसत आहेत का? त्याचे कपडे बघितल्यावर, आत्तींचे कपडे बघितल्यावर ध्यान झालं बरं का मला, कारण आमच्या आत्याच म्हणजे मी कधी आता 2-2.5 महिने झालं आत्याच धुयाच्या, म्हणजे कधी कधी मी धुयाची शक्यतो त्याच धुयाच्या, कारण त्या म्हणायची मी कपडे धुतो तू बाकीच कर. पण कपडे कवा तर मी धुयाची, पण कपडे कायम आत्याच घड्या घालत होत्या, कायम म्हणजे कायम, म्हणजे मला लय हेल्प होत होती. नुसता त्याने देव जरी पूजला तरी मला लय हेल्प होत होती. आता काय काढलं तर आपणच, नाही काढलं तर आपणच, म्हणजे होत नव्हतं बरं का त्यांचं. आता म्हणजे वय झालं त्यामुळे त्रास वगैरे होत, पाय वगैरे दुखतात. अजून अनुची पण कपडे बघितले, मला अनुचं ध्यान झालंय, सारखं चालूच असते मम्मी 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 मम्मी. लहान मुलांना कसं आईला ध्यान होत असतंय मुलांचं, पण मुलांना काय आठवण होत नसते आईची आपल्या, कारण ती पप्पाची लय लाडकी आहे ना, त्यामुळे तिला मम्मीची अजिबात नाही आठवण होत. लय प्रयत्न केला मी तिला म्हणजे न जाऊन द्यायचा, पण ती लय रडायला लागली ना, म्हटल्यावर ठीक आहे म्हणलं जा. स्कूल वगैरे बुडवून जायचं म्हटल्यावर मग सुट्टी असल्यावर कसं ठीक असतंय ना, बिना कामाची शाळा बुडवायची म्हटल्यावर. आणि इकडं काय असतंय आता थांबा थोडा कट करते व्हिडिओ, कारण अंधार आहे मी दिसत नाही. होय ना,
आज तीन.
कपड्यांचा लय पसारा झालेला आहे. आल्याला झाला बघ हिचा अभ्यास चालू. आता एवढे कपडे आणलेत पण दोन कालच्या बाहेरच होती तरी सुद्धा बघा गार गारच आहे ते. तर आता आता सगळे आपल्या घरात रश्या बांधून ठेवलेल्या आहेत ऑलरेडी, त्यामुळे आता सगळे कपडे सुकायला घालते. आणि अनुच काय सांगता सांगता राहिलं, कारण बाहेर अंधार होता, त्यामुळे व्हिडिओ कट केलेला होता मी. तर रडून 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 गेले, पण मला आता करमना झालंय. तर मम्मी म्हणते तू राहा तिकडे, मी राहते माझ्या पप्पांसोबत. आपण किती पण जीव लावा बघा, शेवटी पप्पांच्याच लाडके असते मुले. है का नाही तिथे? होय.
अगं लय लय वरती गेली.
लय वर्क तुझा.
हा.
सकाळी 9 ते 6 पर्यंत तिची स्कूल असते, तरीही तिचा वर्क संपत नाही.
अगं ही होमवर्क आहे.
होमवर्क आहे. मग ट्युशन म्हणते लावायचं, मग कधी तू ट्युशनला जाणार बाळा?
मग होमवर्क लवकर कसं संप? तू लावतच नाही.
अगं मी अगोदर म्हणली होती लावती, तर तू म्हणली नको मम्मी माझं मी हँडल करते. आणि आता म्हणते तू लावत नाही.
अगं तू म्हणली होती की ऐक की तू लावणार म्हणली की पण पप्पा आल्यावर म्हणलीस की तू.
मग पप्पा आता गावाला गेलेत ना, मग पप्पा लिहू दे. पण स्कूल शाळा चालू झाली झाली मी तुला म्हंटली होती का नव्हती? खरं बोल, म्हणली होती का नव्हती? खोटं नाही बोलायचं.
इथं सिक्स्थ मध्ये तर फ्री असतं ट्युशन 5 टू 6. पण मला अजून लागतंय, अजून लागतंय.
पण मी तुला अगोदर, थांबा आता ऐका बघा, मला खोट्यात पाडते. मी तुला स्कूल शाळा म्हणजे शाळा चालू झाली झाली तुला मी विचारलेलं का नाही ट्युशन लावूया का दिदे म्हणून? तू काय म्हटली मग? आणि मला म्हणतेस तू खोटं, म्हणजे मला खोट्यात पाडते बघा ही. मला म्हणते तू घालवत नाही. मी काय म्हणली होती सुरुवातीला?
ट्युशन.
लावूया म्हणलं होतं, मग तू काय म्हणलीस? आता तुझं तू सांग, काय म्हणलीस तू?
का सांगू का ट्युशनला ती खेळायला टाइम भेटत नाही.
हा, मग आता ती तुझी चूक आहे का माझी चूक आहे? म्हणते मला खेळायला टाइम भेटत नाही. आणि वरनं मला आता म्हणते की काय बघितलं का, मम्मीलाच खोट्यात पाडते. मला म्हणते की तूच पाठवत नाहीस, तर मग काय करायचं? का तर म्हणते शाळेत 6 वाजेपर्यंत थांबायचं मम्मी, शाळेत मी थोडं फ्रेश वगैरे व्हायला 6:30 वाजतात, मग मी ट्युशनला कधी जाऊ, मग खेळायला टाइम भेटत नाही. मग त्यात माझी चूक आहे का सांगा? मग ती अशी मुलं असते ती काय सांगावं आता तुम्हाला पण आहे तेच. त्यांचं भल्याच बघावं तरी पण ह्यांना वाईट वाटतंय, काय करायचं. तर मी आज नवीन ड्रेस घातला बरं का, कसा दिसतोय नक्की मला कमेंट करून सांगा. कारण कसं होतं तेच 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 रोज रोज घालून कधी तर कंटाळा येतो बरं का. मग कधी तर वाटतं जरा वेगळं काहीतरी. आणि तुम्हाला सांग, गणपतीची तयारी तुम्ही पण केली का? मला पण करायची आहे, साफसफाई करायची आहे, कारण जरा 2-4 दिवसानं म्हटलं करूया, कारण आपले गणपती बाप्पा कधी येत आहेत बघूया आपण. थांबा जरा, तिला बोललेली मी शाळेतनं ड्रेस वगैरे चेंज कर. आपले गणपती बाप्पा येत आहेत 27 तारखेला आणि 26 तारखेला आहे उपवास, हरितालिकेचा उपवास आहे.
अगोदर लाईट लावून घेते. पूर्ण घरात बघा कुणाचाच कालवा नाही, आमच्या दोघीचाच कारभार आहे. आता कालवा नाही, बारकीचा पण सारखा कालवा चालू असतोय. मम्मी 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 असं झालं दीदीला, दीदीने तसं केलं, सारखं त्यांचं चालूच असतंय बरं का. आता बघा फोन केलाय तर तिला ध्यान पण होत नाही मम्मीचं, पण मला ध्यान होतंय सारखं, त्याला काय करायचं. आईला तर मुलांची आठवण होणारच की. बारक्या पोरांचं कसं असतंय, जिकडं गुलाल तिकडं खोबर. म्हणजे कसं आपण किती जर त्यांना जपलं तरी आपली त्यांना ओढच नसते. काय पण म्हणा तुम्ही, आपण नुसतं आपला जीव त्यांच्यात आणि त्यांचा जीव पप्पा असं. त्या पप्पाला जीव लावलेला काय वाईट नाही, पण कसं आहे आईचं पण काय तर असतंय ना, त्यांना आपण उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपणच सगळं बघायचं आणि वरनं सगळं पप्पांनाच त्याचं सगळं गुण मिळणार म्हणजे असं कसं चालणार सांगा बरं. मम्मीची थोडी तरी आठवण आली पाहिजे का नाही. तर असं हे आहे माझं बाळ मायापाशी. तर चला आपला व्हिडिओ लईच मोठा होतोय. Bye bye.